नमस्कार मित्रांनो, आज आहे 16 ऑक्टोबर. 16 ऑक्टोबर 1905 हा दिवस इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिला गेला, कारण याच दिवशी तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड कर्जन यांनी बंगालची फाळणी प्रत्यक्षात आणली. या निर्णयामुळे देशभर तीव्र असंतोष निर्माण झाला आणि स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी अधिक तेजाने पेटली. आजही हा दिवस बंगालमध्ये शोक दिन म्हणून स्मरणात ठेवला जातो. तर आता बघूया जन्म झालेले. 16 ऑक्टोबर 1982 रोजी प्रसिद्ध अभिनेता, गायक आणि निर्माता पृथ्वीराज सुकुमारन यांचा जन्म झाला. ते मलयाळम सिनेसृष्टीतील अत्यंत लोकप्रिय नाव आहे व 1986 मध्ये भारतीय मूळचे शास्त्रज्ञ डॉक्टर हरगोविंद खुराना यांना नोबेल पारितोषिक मिळाले. त्यांच्या जनुक संशोधनामुळे जैवतंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नवी दिशा मिळाली. 1951 मध्ये पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान यांची रावळपिंडी येथे हत्या झाली. हा दक्षिण आशियाच्या राजकारणातील मोठा वळण ठरला व 16 ऑक्टोबर रोजी संपूर्ण जगभरात जागतिक अन्न दिन साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेच्या स्थापनेच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. भूक, अन्न सुरक्षा आणि पोषण याबद्दल जनजागरूकता निर्माण करणे हा त्यामागचा उद्देश आहे. तसेच आजचा दिवस जागतिक भूलतज्ञ दिन म्हणूनही साजरा केला जातो. वैद्यकीय क्षेत्रातील हा महत्त्वाचा व्यावसायिकांचा सन्मान करण्यासाठी. तर 16 ऑक्टोबरचा दिवस आपल्याला शिकवतो, संघर्ष, विज्ञान आणि सेवा या सर्व क्षेत्रांमध्ये भारताने जगात आपली छाप सोडली आहे. असेच दिनविशेष पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.